Kokan नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी.
आई भराडी देवीचा उदो उदो. कोकणी माणूस. कोकणी माणूस हा उत्सव प्रेमी असून सर्व सण व उत्सव कोकणात मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरे केले जातात. कोकणी माणूस कुठेही असला तरी शिमगा म्हणजे होळी, गणपती, दसरा, दिवाळी या उत्सवासाठी तो आपली हजेरी कोकणात आवर्जून लावित असतो. या सण उत्सवाप्रमाणे कोकणातील गावोगावच्या यात्रांनाही तो आपली उपस्थिती लावत असतो. कोकणातील मार्लेश्वर, कुणकेश्वर आणि आग्नेवाडी आदी यात्राही अत्यंत लोकप्रिय झाल्या आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत आग्नेवाडीच्या आई भराडी मातेच्या यात्रेची कथा. नमस्कार, मी टायटस फर्नांडिस आणि आपण पाहताय kokani gossip. Malvan तालुक्यापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर मसुरे गाव असून त्यातील आग्ने ग्रामस्थांची एक वाडी आहे, ती म्हणजे आग्नेवाडी होय. त्या ठिकाणी हे देवीचे स्थान असून ते भरडावर म्हणजे माळरानावर असल्यामुळे तसेच देवालयांचे माहेरघर असलेल्या मसुरे गावातील प्रसिद्ध देवालय म्हणजे आग्नेवाडी येथील श्री भराडी देवी देवालय होय.
भराडी माये विराजित भरडावरी ग, तुझ्या भेटीची ओढ लागली माझ्या उरी ग.
मसुरे आग्नेवाडीची देवी श्री भराडी देवी ही राज्यभरातच नव्हे तर देशभरात नवसाला पावणारी देवी म्हणून तिची ख्याती आहे. मसुरे गावची एक वाडी असलेल्या आग्नेवाडीची महती साता समुद्रापार पोहोचली आहे ती आई भराडी देवीमुळेच. भक्तांच्या हाकेला ओ देऊन संकटाला धावून जाणारी देवी भराडीने संपूर्ण मसुरे गावच पावन केलं आहे. या देवीबाबत अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. भरडावर देवी प्रकटली म्हणून तिला भराडी देवी असं म्हटलं जातं. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार श्रीदेवी तांदळाच्या वड्यातून भरड माळरानावर प्रकटली असंही सांगितलं जातं. ही देवी तांदळाच्या वड्यातून भरडावर प्रकटली म्हणूनच आजही आग्ने मंडळी आपल्या गावात आलेल्या भाविकांना प्रसाद म्हणून तांदळाचे वडे देतात व तेथेच खायला सांगतात. भराडी देवीची जत्रा कधी सुरू झाली हे निश्चित सांगता येत नसलं तरी साधारणपणे तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वी येथे पूजा अर्चा सुरू असल्याचं सांगितलं जातं. श्री भराडी देवीच्या महात्म्यामुळे आग्नेवाडीला हे महत्व प्राप्त झालं आहे.
पुण्याचे पेशवे श्रीमंत चिमाजी अप्पांनाही मोहिमेमध्ये भराडी देवीचा कृपा आशीर्वाद लाभल्यामुळे त्यांनी बावीस हजार एकर जमीन या मंदिराला दान दिली आहे. ही देवी स्वयंभू असून भरड भागातील एका राईत ही स्वयंभू पाषाण रूपी देवी अवतरली म्हणून तिला भराडी देवी असं म्हणतात. आग्नेवाडीचं क्षेत्रफळ साधारणपणे पाचशे अडतीस पूर्णांक दोन हेक्टर म्हणजे सुमारे आठशे एकर एवढं आहे. या देवीच्या उगमाविषयी कथा सांगण्यात येते. याशिवाय देवीच्या नवसाला पावणाऱ्या अनेक चमत्कारांविषयी बोललं जातं. त्यापैकी एक कथा पेशवाईशी जोडली गेली आहे. आग्नेवाडीतील पराक्रमी वीर पुरुष चिमाजी अप्पांच्या सेवेत होता. अटकेपार झेंडा फडकवण्यात त्याचा सिंहाचा वाटा होता असा इतिहास सांगितला जातो. या स्वराज्य सेवेवर प्रसन्न होऊन कुलस्वामिनी देवी तुळजा भवानी मसुरे गावातील आग्नेवाडी या छोट्याशा भरडावर प्रसन्न झाली. या वीर पुरुषाला दृष्टांत झाला. त्याची दुभती गाय पान्हा सोडत असलेल्या जागी त्याने पाळत ठेवली. तेथे जवळच राई जाऊन पाषाणावर आपल्या पान्ह्याचा अभिषेक करताना गाय दिसली. या साक्षात्कारानं प्रेरित होऊन राई मोकळी केली. गाय ज्या पाषाणावर पान्हा सोडायची त्या जागी सजीव पाषाण सापडले. त्यानंतर पाषाणाची शुद्धता व प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या देवीचा महिमा अगाध आहे. दक्षिण कोकणची प्रतिभवानी असाच भराडी देवीचा महिमा आहे. तिच्या भक्तगणांच्या भक्तीचा मळा असा रसरशीत भक्तिभावाने इतका ओला चिंब झाला आहे की सारे पाहिलं म्हणजे आई भराडी देवी भक्तजनांच्या नवसाला पावणारीच तर आहेच, पण दक्षिण कोकणच्या पुण्यभूमीने कधी काळी भवानी मातेला साकडं घातलं असेल, नवस बोलला असेल, म्हणूनच तुळजापूरची भवानी सत्वरूपानं आग्नेवाडीच्या या भरड माळरानावर अवतरली असणार असं वाटल्याशिवाय राहणार नाही. भराडी आईचा साजरा होणारा यात्रोत्सव म्हणजे या पुण्यभूमीने बोललेल्या नवसाची फेड असावी असं वाटू लागतं. म्हणूनच या भराडी देवीला देवी माझी नवसाची असं बोललं जातं. पंचवीस वर्षापूर्वी जत्रा काही हजारांत होती, मात्र वर्षागणिक भक्तांच्या संख्येत वाढ होत असून ती सुमारे दहा ते पंधरा लाखांपर्यंत पोहोचल्याचं बोललं जातं. आग्नेवाडीत पूर्वी असलेल्या जागेवर जीर्णोद्धार करून या जागी नवीन मंदिर बांधण्यात आलं आहे. येथे पाषाण मूर्ती असून तिची नियमित पूजा अर्चा केली जाते. दररोज नवस फेडणाऱ्या भाविकांचीही इथे मोठी गर्दी असते. कोकणातील लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या आग्नेवाडी येथील श्रीदेवी भराडी मातेच्या वार्षिक जत्रोत्सवात महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यातून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात.
देवीच्या दर्शनासाठी भल्या पहाटेपासूनच भाविकांच्या लांबच लांब रांगा असतात. महाराष्ट्रातील अनेक राजकीय नेते, मराठी अभिनेते, अभिनेत्री या यात्रोत्सवासाठी आवर्जून हजेरी लावतात. भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस, होमगार्डचे जवान तैनात असतात. राज्यातील मंत्रिमंडळातील मंत्री, विरोधी पक्षांचे नेते, मुंबई महापालिकेचे नेते या उत्सवात दर्शनासाठी हजेरी लावतात. श्री भराडी देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सरबत, आरोग्य तपासणी अशा सुविधा येथील राजकीय पक्ष देतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनही भाविक मोठ्या प्रमाणात आपली उपस्थिती दर्शवितात. या देवीच्या मंदिरातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात होणारा यात्रोत्सव होय. हा यात्रोत्सव आई भराडी देवी सांगेल त्याच दिवशी होतो. विविध देवदेवतांच्या यात्रा जत्रा महाराष्ट्रात आणि देशात ठिकठिकाणी होतात, परंतु भराडी देवीच्या यात्रेचं वैशिष्ट्य असं की देवी सांगेल तीच जत्रेची तारीख आणि त्याच तारखेला जत्रोत्सव होतो. या जत्रोत्सवाविषयीची रंजक कथा आपण जाणून घेऊया. देवदिवाळीच्या दुसऱ्या दिवशी डाळप म्हणजे डाळ मांजरी होते. तिसऱ्या दिवशी प्रमुख आंगणे मानकरी देवळात जमतात. देवीचा कौल घेऊन शिकारीस जाण्यात येतं. ही पारद करण्यासाठी परिसरातील अनेक लोक सहभागी होतात. सात ते आठ जणांचे गट करून रान काढलं जातं व डुकराचीच शिकार केली जाते. ही शिकार केल्यानंतर डुक्कर वाजत गाजत देवळाजवळ आणला जातो. सुवासिनींकडून पारद करणाऱ्यांना ओवाळलं जातं व डुकराची पूजा केली जाते. मंदिराच्या उजव्या बाजूस पातोळी असून या ठिकाणी डुक्कर कापलं जातं व कोष्टी प्रसाद म्हणून वाटला जातो. शिकार साधल्याच्या तिसऱ्या दिवशी पुन्हा गाव देवळात जमतो. धार्मिक विधी झाल्यानंतर देवीपुढे पंचांग ठेवलं जातं व तारीख ठरवून देवीचा कौल मागितला जातो. देवीने कौल देताच जत्रेची तारीख निश्चित होते. भराडी देवीच्या यात्रेकडे केवळ कोकणच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरातील जनतेचं लक्ष लागलेलं असतं. यात्रेची तारीख निश्चित झाली की कोकणात जाणाऱ्या गाड्यांचे म्हणजेच रेल्वे, बसचे तिकीट बुकिंग करण्यासाठी मोठी गर्दी उसळते. अवघ्या काही मिनिटांतच गाड्यांचं बुकिंग फुल होतं. संपूर्ण महाराष्ट्रातून सुमारे दहा लाख भाविक भराडी देवीच्या दर्शनासाठी येत असतात. आग्नेवाडीत येणारे हे लाखो भाविक देवीच्या दर्शनाची आस घेऊन येतात. वस्त्र अलंकारांनी सजवलेली देवी याची देही याची डोळा पाहून जीवनाचं सार्थक झाल्याचा अनुभव भाविक भक्तांना या ठिकाणी येतो.
याच लाखो भाविकांना भराडी मातेचं दर्शन होण्यासाठी आंगणे कुटुंबीय आणि आंगणेवाडीचे सर्व सदस्य मेहनत घेतात. अनेक व्यापारी व्यावसायिक यांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या या यात्रोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईकर चाकरमानी आपली उपस्थिती दर्शवतात. यात्रोत्सवाच्या दिवशी रात्री देवीला नैवेद्य दाखवला जातो. मौन व्रत स्वीकारून आग्नेवाडीतील घराघरातील महिला हा नैवेद्य शिजवतात. म्हणजे हा नैवेद्य तयार करत असताना आग्नेवाडीतील महिला कोणाशीही बोलत नाहीत हे विशेष आहे. या नैवेद्यात भाजी, भात, वरण आणि प्रामुख्याने तांदळाचे वडे असा नैवेद्य तयार केला जातो. हा नैवेद्य एकाच वेळी रांगेने मंदिरात आणला जातो व दाम्पत्याकडून तो नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो श्रद्धेने जमलेल्या असंख्य भाविकांना वाटप केला जातो. यात्रोत्सवात पूर्वी एकाच वेळी प्रसाद वाटप करणं शक्य होत नव्हतं, यामुळे हा देवीचा प्रसाद उडवला जात होता. त्यामुळे काही जणांना तो मिळत नव्हता, शिवाय तो पायाखाली येत होता. त्यामुळे ग्रामस्थ मंडळानं ही पद्धत बदलली आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर घरोघरी भाविकांना प्रसाद वाटपाची सोय केली आहे. येणाऱ्या भाविकाला कोणत्याही घरात जाऊन प्रसाद देण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. पाच वर्षापासून बदललेल्या प्रसाद वाटपाच्या निर्णयाचं सर्वत्र स्वागत केलं जात आहे. मालवणमधील मसुरे गावातील आग्नेवाडीतील भराडी देवी ही अनेकांची कुलदैवता आहे. अशा या जागृत आणि नवसाला पावणाऱ्या आई भराडी देवीच्या दर्शनाला एकदा नक्की भेट द्या आणि या जत्रोत्सवाचा याची देही याची डोळा आनंद घ्या. यासोबतच मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह आणि कोकणातील कोकणी गॉसिपसह. तोपर्यंत पाहत राहा कोकणी गॉसिप.